नाशिकमधून धक्कादायक प्रकार समोर आला. नाशिक पोलीस अकादमीतच महिला पोलीस कर्मचाऱ्यावर बलात्कार केल्याची बातमी समोर आली. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात पीडित महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या तक्रारीनंतर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी सुमित नावाच्या संशयित आरोपीला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार BVG कंपनीने नाशिक पोलीस अकादमीत साफसफाईचे कंत्राट घेतलं होतं. पोलीस अकादमीत साफसफाईचं कंत्राट घेतलेला कर्मचारी आणि महिला पोलीस कर्मचारी यांच्यात प्रेमसंबंध होते. रविवारी 15 जुलै पोलीस अकादमीच्या रहिवासी वसाहतीत शारीरिक संबंध ठेवण्यावरून संशयित आरोपी आणि पीडित महिला यांच्यात भांडण झालं. त्यावेळी आरोपीने महिलेला बेदम मारहाण करत तिच्यावर बलात्कार केला. बलात्कार केल्यानंतर आरोपीने रात्रभर महिलेला मारहाण केली आहे. तिचे व्हिडिओही काढले आहेत. या सर्व प्रकरणानंतर आज सकाळीच महिलेने नाशिकच्या गंगापूर पोलीस ठाण्यात संशयित आरोपी विरुद्ध तक्रार दाखल केली. एका खाजगी रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू आहेत.